नमस्कार मित्रांनो, लोकप्रिय अभिनेत्री प्रिया मराठे हिचं काही दिवसांपूर्वीच कर्करोगाने निधन झालं. गेली दोन वर्षे प्रिया कर्करोगाचा सामना करत होती. मात्र अखेर एकतीस ऑगस्ट रोजी तिची ही झुंज अपयशी ठरली. प्रियाच्या निधनाने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला होता. कलाकारांनी सोशल मीडियावर व्यक्त होत तिच्याबद्दलच्या आठवणी सांगत शोक व्यक्त केला. आता शिवानी सोनारने प्रिया मराठेबद्दलच्या भावना व्यक्त केल्या आहेत. शिवानी आणि प्रियाने तू भेटीशी नव्याने मालिकेत एकत्र काम केलं होतं. या धक्क्यातून सावरणं कठीण असल्याचं शिवानीने म्हटलं आहे. शिवानी बोलताना म्हणाली, खरं तर तिच्या निधनानंतर मी तिचा फोटो वगैरे शेअर केला नव्हता किंवा स्टोरीही शेअर केली नव्हती, कारण मला हिंमतच झाली नाही. हे सगळं पचवायला मला दोन दिवस तरी लागले. आम्हाला या सगळ्याची थोडीफार कल्पना होती. तिचा शेवट शो आम्ही एकत्र केला. फार वेळ आम्ही एकत्र नव्हतो. महिना दीड महिना मी तिच्यासोबत मेकअप रूम शेअर केलेली आहे. पण ते असतं ना, काही माणसं तुमच्यासोबत कायम राहतात आणि मला वाटतं ती राहील. तेव्हा ही गोष्ट जाणवली नव्हती, पण अख्ख्या इंडस्ट्रीतून कलाकार तिच्याबद्दल वेगवेगळ्या भावना व्यक्त करत आहे. तेव्हा तिचा मोठेपणा खऱ्या अर्थाने कळालं. एवढंच नाही तर ती पुढे म्हणाली, ती, मी आणि भक्ती रत्नपारखी आम्ही तिघी रूम शेअर करायचो. मी पुण्यात असल्यामुळे मला तिच्या अंत्यदर्शनाला जाता आलं नाही, पण भक्ती ताई गेली होती. दुसऱ्या दिवशी आमच्या दोघींचं बोलणं झालं. असं वाटतं की त्या त्रासातून सुटली ते बरं. तिला शेवटी खूप जास्त त्रास होत होता. एवढ्या चांगल्या व्यक्तीला एवढ्या यातना नको असं वाटत होतं. पण आता ती जिथे कुठे असेल ती शंभर टक्के सुखी असेल, त्यात वादच नाही. देव चांगल्या माणसांसोबत खूप वाईट गोष्टी करतो, असं काहीतरी प्रिया ताईच्या बाबतीत झालं, असंही तिने सांगितलं. मात्र प्रिया मराठेच्या निधनानंतर शिवानी सोनारला देखील खूप मोठा धक्का बसला.